मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर आजचा विषय जो आहे, थंबनेल बघितलंच असेल आपण लोकांनी. आणि खरं तर करुणा शर्मा या महिलेवर दया यायला लागली आणि मीडियावर तिच्यापेक्षाही जास्त दया यायला लागली. मीडियाने अगदी कोर्टाची जे काय कोर्टाने आदेश दिलेले आहे ती प्रत कोर्टाच्या आदेशाची धनंजय मुंडे यांच्या वकिलाने मीडियासमोर ठेवली, तरी सुद्धा मीडिया इतकं खोटं वागतीये की करुणा शर्मालाच मीडिया प्रश्न विचारतीये की म्हणजे जे सकाळपासून चालू आहे की निकाल करुणा शर्माच्या बाजूने लागला, करुणा करुणा शर्मा ही धनंजय मुंडेची पहिली बायको आहे असं कोर्टाने म्हटलंय आणि करुणा शर्माला पोटगीचे आदेश दिलेले आहेत आणि करुणा शर्माच्या जे हिंसाचार आहे, कौटुंबिक हिंसाचार, त्याच्या बाबतीत सुद्धा धनंजय मुंडे म्हणजे त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे असं कोर्टाने म्हटलेलं आहे. असं म्हणजे एकंदरीत मीडिया सकाळपासून अगदी चालू आहे त्यांचं. करुणा शर्माच्या घरी गेली मीडिया ज्या वेळेला हे त्यांनी काय त्यांच्या कानावर गेलं त्यावेळेला सकाळी पण बापरे दनादन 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 जवळजवळ पंधरा ते वीस अर्धा तास ब्रेकिंग चालू होती टीव्हीवर. आणि तिच्या घरी गेले <coughs> घरी गेले असता शिशू मुंडे, शिशू धनंजय मुंडे म्हटलंच पाहिजे त्याला, कारण तो धनंजय मुंडेचाच मुलगा आहे. धनंजय मुंडेने हे स्वतः कबूल केलेलं आहे. शिशू धनंजय मुंडेने स्वतः सांगितलं मीडियावाल्यांना की बाहेर निघा, इथं धिंगाणा घालायचा नाही माझ्या घरामध्ये, मी फार त्रास सहन करतोय, हे सगळं मी सहन करतोय, इथे अजिबात बाईट घ्यायच्या नाही, बाहेर निघा. आणि त्या माझा बाप बेस्ट नाहीये, परंतु तो क्रूर पण नाहीये, तो बेस्ट पप्पा नाहीये. ती मुलांना कधीच काहीही होऊ देत. हिला काय वाटलं, मुलं याच्याजवळ दिली म्हणजे यांच्या घरात वाद होतील आणि मग कुठंतरी हा मला प्रॉपर्टी, हिचं भांडण सगळं प्रॉपर्टीसाठी चालू आहे. मी स्वतः तिला भेटलेली आहे म्हणून मी इतकं ठामपणे सांगते, मी वारंवार सांगत असते. मी का बोलते तिच्यावर, मी स्वतः भेटलेली आहे तिला घरी जाऊन तिच्या, कळलं ना. सान त्या सांताक्रूजला तिचा फ्लॅट आहे आणि तिथे तिच्या घरी जाऊन मी तिला भेटली. इतकी खोटारडी बाई आहे ना ती, की ती स्वतः म्हणत होती की मी दीपाली सय्यद मला भेटली, दीपाली सय्यद मला म्हणजे हे तिचं बोलणं सांगते मी, दीपाली सय्यद मला म्हणत होती करुणा अजिबात माघार घेऊ नकोस आणि बिलकुल पीछे नहीं हटने का, मैनेज मत हो, उससे इतने करोड़ की प्रॉपर्टी तुझे मिलेगी, डटी रहे तेरे इस पे.
मैंने उसको बोला मेरे पास प्रूफ नहीं है शादी का कुछ भी, तो वो मुझे बोल रही थी कोई बात नहीं है, तू डरती है, लड़ती रहे, जितनी प्रॉपर्टी उसको उस उसमें से तुझे आधी देनी ही पड़ेगी. आणि ती स्वतः क्यों मैं लू ना, क्यों लू मैं इतनी, म्हणजे मी पन्नास करोड का घेऊ, मी शंभर करोडच का घेऊ, प्रॉपर्टी तर इतक्या करोडची आहे. म्हणजे असं ती बाई स्वतः हा माझ्या पुढं बोललेली आहे. मुलगा जे तिच्या विरोधात गेलाय ना आज, तरी म्हणजे तुम्हाला सांगते तो मुलगा सांगा पोटची लेकरं विरोधात जात आहेत, म्हणजे मुलगी सुद्धा तिच्या बाजूने नाही, मुलगा पण नाही. ती म्हणते माझ्या मुलांना आहे ना टॉर्चर केलं. अरे तरुण मुलं, मला सांगा खरंच तरुण मुलं कुणाचं ऐकतात का हो? आणि मुलं जर ती लहानपणापासून तुझ्याजवळ आहे तर मुलं सगळ्यात जास्त तुझं ऐकतील, त्याचं नाही. मुलं मुलांनी जर बघितलं असेल, जर हिचं म्हणणं आहे मला मारहाण, हे त्या मुलाच्या समोर झालेलं आहे, तो सांगतोय की हिने माझ्या बापाला मारलेले. जर पुरुषाला एखादी बाई पुरुषावर हात उचलेल, साहजिक की पुरुषाचा हात उच उचलणारच ना तिच्यावर. हिने जर त्याला मारायला हात उचलला असेल मग त्याने तिला मारलं. हे तिच्या प्रत्यक्षदर्शी तिच्या पोटच्या पोराने सांगितलं, सावत्र नाही किंवा बाहेरचं कुणी नाही. ज्या मुलाला तिने नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये ठेवलं होतं त्या मुलाने सांगितलं की माझ्या आईनेच माझ्या वडिलांना मारलं होतं, माझी आईच माझ्या वडिलांना मारत होती माझ्या डोळ्याच्या समोर. आणि तिने स्वतः कबूल केलं की अगर वो मुझे मार रहा है तो फिर मैं मारूंगी ना उसको. म्हणजे काय झालं, तिला कबूल करावं लागलं की हो तिने मारलेलं आहे. मग तू जे म्हणते ना मला मारत होता म्हणून मी मारलं, तर कदाचित हे उलट पण असू शकतं ना, तू त्यांना मारत होती म्हणून त्यांनी पण तुझ्यावर हात उचलला असेल अगदीच. परंतु याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाहीये की पोटच्या मुलांनी विरोधात जावं. जीव सोडून देईल एखादी बाई, खरं सांगते मी, जीव सोडून देईल. हा, त्या तो मुलगा म्हणतो आमच्या वडिलांनी आम्हाला काहीच कमी पडू दिली नाही, माझी आई खोटं बोलतीये की पैसे नाहीयेत. मला सांगा, एक तिची रेकॉर्डिंग व्हायरल झाली, मीडियावाल्यांनी पण ऐकली असेल आणि पब्लिकने पण ऐकली असेल. ती काय म्हणते त्याला, तू गंदा है, तू मेरे नाखून का मेल भी नहीं है, चल चल कल ना पब्लिक के सामने तेरे जैसा गंदा मुझे चाहिए भी नहीं. हे करुणा मुंडे म्हणतीये धनंजय मुंडेला. आणि धनंजय मुंडे तिकडनं गप शांतपणे हा ठीक आहे ठीक आहे हा. का बरं तो व्यक्ती उलट शिव्या देऊ शकत नव्हता हिला? म्हणजे त्या तेवढ्या क्लिपवरनं लक्षात घ्या, खरंच हिने मार खाल्ला असेल का धनंजय मुंडेचा? खरं सांगा, खरंच हिने अत्याचार सहन केलेला असेल का? अरे ही किती आकांत तांडव करणारी बाई आहे ही बारबाला इतके सुख सुविधा हिने त्याच्याकडून घेतल्या, त्याचबरोबर तिच्या बहिणीलाही हिने नाही का त्याच्यामध्ये ढकललं. तिच्या बहिणीलाही हिने स्वतः सांगितलं होतं, मेरे बहन ने दो करोड़ का घर बांधा है इंदौर में, चलो मेरे साथ मैं दिखाती हूँ, आलीशान उसने बंगला बांधा है इसके पास से पैसे लेके.
उसको मैंने ये आयडिया दिया था, उसको मैंने ही बोला था, क्योंकि ये मुझे पत्नी स्वीकार नहीं कर रहा था. इतकी जळकुटी, इतकी नालायकी ही बाई, काय सांगायचं मला. ही म्हणती की मी बीडच्या घरात राहतीये, चार रू- काय तुला गरज तिथे बीडच्या घर? बरं, ही इथं सुरक्षित नाही मुंबईला. बघा, हे म्हणजे किती आकलनच्या बाहेर आहे आणि मीडिया सुद्धा किती हुशार आहे, म्हणजे आकलनाच्या बाहेर आहे आपल्यासारख्या लोकांच्या. ही म्हणते मी इथं सुरक्षित नाही आणि बीडमध्ये तिथं सुरक्षित आहे, जिथं धनंजय मुंडेचं साम्राज्य आहे. जिथे धनंजय मुंडेचं साम्राज्य आहे तिथे ही स्वतःच्या नावावर फ्लॅट घेते. इथं हिला हप्ते भरायला पैसे नाही. मीडिया तिला विचारत नाही की तुझ्याकडे इथं हप्ते भरायला पैसे नाही आणि मग तुला बीडमध्ये फ्लॅट घेतलाय तू, तो फ्लॅट घ्यायला कुठून पैसे आले तुझ्याकडं? ही म्हणते मैं रात रात भर रोड पे सोई, मैं गाड़ी में सोई, मेरे पास पैसे नहीं थे. अरे किती खोटं बोलावं काय बाई तू. अगं मी तुझ्यासोबत ज्या वेळेला नगरला आले ना त्यावेळेला तू मर्सडीज होती तुझ्याकडे, मर्सडीज. तुझ्या पर्स मध्ये ना गच्च भरलेली होती बंडल आणली तुझी पर्स. आणि ही बाई म्हणते माझ्याकडे पैसे नव्हते. काय ते पोरगा म्हणताय मेरी मम्मी झूठ बोल रही है, उसके पास उसने जानबूझ के सात साल तक किस्ती भरी नहीं, जानबूझ के, एक कोर्ट को दिखाने के लिए कि मेरे पास पैसे नहीं है. अरे हिला जर कुठं जायचं असेल ना त्या पोरामध्ये ओ बोलते रे बेल बाप को मुझे गाडी भेज दे, आणि ती लेकरं फोन करतात पापा मम्मी को किधर तो जाना है. माझ्या समोरचा विषय आहे, माझ्या समोरचा. उसको किधर तो जाना है, गाडी भेज दो. म्हणजे ड्रायव्हर गाडी तो माणूस बिचारा आपला. इतके हाल केलेले या बाईने. मी खरं सांगते मी का धनंजय मुंडेची बाजू घ्यायला लागली, कारण मी डोळ्यानं बघितलंय. मी तिच्यासोबत आहे ना पंधरा दिवस राहिले, तुम्हाला सांगते. म्हणजे राहिले म्हणजे काय, मी तिच्या घरी मुक्कामी नव्हते, पण नगरला जायचं असेल कुठं जायचं असेल मी मुद्दा म्हणून पंधरा दिवस तिच्यासोबत काढले. किंवा मुंबईला मी दोन चार वेळा गेले, त्यावेळेला दोन तीन वेळा तिच्या घरी गेले होते. जे मी बघितलंय ना म्हणलं बापरे हे फार विचित्र भयंकर आहे. पैशासाठी इतक्या खालच्या थराला माणसं जाऊ शकतात, इतक्या खालच्या थराला. अरे देवा, भयंकर आहे, भयंकर ती बाई की आज पोटच्या मुलांनीच तिच्या विरोधात जावं आणि सांगावं. ती म्हणती मेरा भाई नाही आ सकता, मेरी बहीण नाही आ सकता. कुणीच नाही, तू खोटारडी आहे. ते अडकले होते एकदा एकदा तुझ्या सोबत येऊन तुझ्या बहिणीने एकदा तुझं ऐकलं आणि ती फसली, त्याच्यामुळे आता ती भविष्यात तुझ्यासोबत कधीच येणार नाही. तुझा भाऊ पण तुझ्यासोबत येणार नाही, येणारच नाही.
तुझ्या आईनं औषध खाल्लं होतं ना, तू स्वतः सांगितलं तर मेरी माँ बोल रही थी की इसके खिलाफ मत जा, इसलिए मेरे माँ ने दवाई खाई थी, वो जहर खाया था. म्हणजे हिच्या आईचं म्हणणं होतं त्याच्या विरोधात जाऊ नको, आणि ही ऐकत नव्हती म्हणून तिच्या आईने विष पिलं होतं आणि ही त्याच्यावर ढकलते ते. म्हणजे ही बाई इतकी विचित्र आहे ना की फार भयंकर आहे. आणि ही किती भयंकर आहे ना हे तिच्या मुलाच्याच तोंडून ऐका. तिचा पोटचा मुलगा सांगतोय किती विचित्र आहे ही, भयंकर विचित्र आहे ही बाई. आणि मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे, कानाने ऐकलेलं आहे की पैशासाठी ती किती खालच्या थराला जाऊ शकते. बरं, आता ही म्हटली की वाल्मिक कराडने मला कुठल्या ऑफिसमध्ये मारलं होतं म्हणली ना ती, तर त्या ऑफिसमध्ये हिचं म्हणणं आहे की वाल्मिक कराडने हिला मारलं, सरकारी कार्यालयात मारलेले. हे तिने आतापर्यंत का नाही बोलली, ही का नाही मीडिया पुढे बोलली, किंवा का ही तर फेसबुक आहे हिचा अकाउंट, ही लगेच फेसबुकला येते, का बरं नाही बोलली, का नाही बोलली की मला वाल्मिक कराडने मारलं होतं, त्या गुंडाने मला मारलं होतं, हे आतापर्यंत ती कुठंच एक ओळ सुद्धा तिने टाकलेली नाही. आणि आज ती बोलते की वाल्मिक कराडने मला मारलं होतं. किती म्हणजे काय बरं, कोर्टाचा निकाल काय आहे? कोर्टाने म्हटलं नाही ही त्याची पहिली बायको आहे, अजिबात नाही. कोर्टाने काय सांगितलं की तिला अं, पोटगी द्यावी, तिला पोटगी द्यावी, म्हणजे दोन लाख पोटगी मंजूर झाली, काहीतरी सव्वा लाख तिला, मुलगा सुज्ञ आहे म्हणून मुलाला नाही, मुलीला लग्न होईपर्यंत पंच्याहत्तर हजार आणि हिला सव्वा लाख अशी काहीतरी ती पोटगी कबूल केली कोर्टाने. म्हणजेच काय तर लक्षात घ्या, मुलगा सुज्ञ आहे म्हणजे कदाचित मुलाने म्हटलं असं माझी नाही मागायची, मुलगा बालिक आहे, मुलगी नाबालिक आहे, म्हणजे आई म्हणेल तेच मुलीचं चालतं. कदाचित मुलाने म्हटलं असं मला नाही पाहिजेत, मला माझा बाप देतोय, मला काय हवंय ते, तुला तुला का मी हे करू, मुलगाने मुलाने नाकारली असेल. सांगा तुम्ही की आज कोर्टाने अजूनही म्हटलेलं नाही ही त्याची पहिली बायको आहे, अजिबात नाही. कोर्टाने काय आदेश दिले की जोपर्यंत निकाल लागत नाही तुमचा पूर्ण तोपर्यंत त्यांना त्रास द्यायचा नाही, हे आदेश दिले. तिने जे आरोप केलेत ते सिद्ध झालेले नाहीत. खोटं मीडिया पसरवतीये, खोटं. त्यांच्या वकिलाने ते लेटर जे आहे ना कोर्टाचं ते सोशल मीडियावर सुद्धा टाकलेलं आहे, फिरतंय सोशल मीडियावर. का बरं मीडियाने इतकं खोटं वागावं, कशासाठी, कशासाठी?
किती काय अहो, खरं सांगा, म्हणजे काय कुठं चाललोय आपण, काय करतोय? खऱ्या अर्थाने ज्यांच्यावर अन्याय होतोय ना, त्या दाते मॅडम सारख्या महिला, मी पूर्ण नाव घेणार नाही त्यांचं, जे रयत शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापकाने त्यांच्यावर म्हणजे विनयभंग केलाय त्यांचा, त्या रयत शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापकाला अजूनही निलंबित केलेलं नाही शरद पवारांनी. आणि उलट त्या मुख्याध्यापकांनी यांच्यावर आणखी उलट गुन्हे दाखल केले की बाबा ह्या बाईने आणि तिच्या नवऱ्याने चाकू घेऊन आले होते मला मारायला. काय अहो, किती विचित्रपणा, भयंकर भयंकर विचित्रपणा चाललेला आहे, भयंकर. काहीतरी खोटं घ्यायचं आणि लिपायचं, काहीतरी खोटं घ्यायचं आणि लिपायचं, कुठं लिपता तेही माहित नाही, कुणाचं कुठं कोणत्या भिंतीवर फेकता तेही माहित नाही, फक्त फेकायचं बास. काय राव, मीडियाने हे करावं? अरे खरंच खरंच तुम्ही चौथा स्तंभ पार कोसळवला रे, ठेवलाच नाहीये काहीच, बाकीच ठेवला नाही. बरं, हीच मीडिया पहिलं तिला विचारतीये आणि ती सांगते हा मैं कोर्ट ने मुझे न्याय दिया, मैं बहुत खुश हूँ, काय ते रड्या रडायचं तिचं ते नाटक काय ते काय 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 काय. नंतर हीच परत काय म्हणते, परत मीडिया तिला लास्टला विचारतं की हे अजून तुमचं नाही का, हे फायनल कोर्ट कोर्टाचा निकाल नाहीये किंवा कोर्टाने अजून तुम्हाला पहिली पत्नी घोषित, पहिलं तेच म्हणतात की पहिली पत्नी तुम्हाला कोर्टाने मानलं, नंतर तेच म्हणतात की नाही अजून कोर्टाने तुम्हाला पहिली पहिली पत्नी घोषित केलं नाही. काय भूलभुलैया, तुम्हीच म्हणता घोषित केलं, तुम्हीच नंतर म्हणता नाही केलं घोषित. नंतर ती म्हणते हा अभी तक तो ऐसा कुछ नहीं हुआ है मगर मेरा कोर्ट केस चलेगा. ती म्हणते मी हायकोर्टात जाणार आहे. कशासाठी माहिती आहे मला, हे एवढे पैसे पुरत नाहीत. दो लाख में क्या होता है, मुझे ज्यादा चाहिए. फार विचित्र या, फार विचित्र आहे, खरं सांगते तुम्हाला, फार विचित्र आहे जे आहे ते. अगदी बरोबर. मालासाठी तिला धनंजय मुंडे, माल म्हणजे तिला असं ना की आता तिचे फोटो बघितले असेल तुम्ही विदेशातले, म्हणजे ती म्हणते मैं सीधी साधी मैं भोली भाली. अरे तू वन पीस मध्ये फिरती, वन पीस मध्ये फिरती तू विदेशात जाऊन, तू साधी सीधी साधी मैं भोली भाली. तुला जे लोक भेटलेत ना तेच सांगतील तू किती सीधी साधी आणि किती भोळी भाळी आहे. तुझ्या ज्यांनी त्या शिव्या ऐकल्या ना धनंजय मुंडेला दिलेल्या, माझ्या समोर दिलेला आहे तू, माझ्या समोर फोन करून तेरा प्रायव्हेट पार्ट सड जाएगा, गंदी नाली का किडा आहे तू, मर जाएगा तू. नवऱ्याला कोणी असं शिव्या देतं इतक्या घाण?
बरं, आता मला आणखी एक सांगा, हिची जोपर्यंत धनंजय मुंडे शरद पवारासोबत होता तोपर्यंत कुणीच हिची कैफियत घेतली नाही, कुणीच नाही. हा, लक्षात घ्या. धनंजय मुंडे जोपर्यंत शरद पवारासोबत होते, म्हणजे अजित पवार शरद पवारासोबत होते आणि धनंजय मुंडे त्यांच्यासोबत होते, तोपर्यंत हिचा हिला सुप्रिया सुळेनं न्याय दिला नाही. हिचं तेच म्हणणं होतं की मैं उनके पास गई मगर वो लोग कुछ सुनते ही नहीं मेरा, उनको कुछ लेना देना नहीं है, वो तो देखते भी नहीं मेरी तरफ, इन लोगों का वरद हस्त है. शरद पवार तो इतना गंदा है ना, उसका मुंह सड़ा है ना, तो और भी सड़ेगा. हाँ, उसके पास कोई नहीं खड़ा रहेगा. अशा हिने शिव्या दिलेल्या आहे माझ्याजवळ शरद पवाराला. वो तो इतनी गंदी मौत मरेगा ना कि बस उसकी वजह से वो इतनी मस्ती आई है इसको. वही इसको छुपाता है क्योंकि उसके सब उसके भी सब काले कारनामे इसके पास है ना. अगर वो इसको सपोर्ट नहीं करेगा तो ये फिर ओपन करेगा. वो क्या अच्छा है क्या? वो सुप्रिया सुले काय काय सुप्रिया, वो तो ती म्हणत होती सुप्रिया सुळे माझ्या नवऱ्याला रात्री बाराच्या नंतर फोन करतील, बोलून घेते. हे करुणा धनंजय मुंडे माझ्याजवळ बोललेली. वो बेवडी है एक नंबर की, वो शराब पी के फिर इसको फोन करती है. हे ही बाई बोललेली बरं का, करुणा शर्मा. आणि म्हणजे आज ज्या वेळेला भाजपचं सरकार आलं, मला सांगा, ज्या वेळेला हे लोक म्हणतायत ना की भाजपचं सरकार कोर्ट मॅनेज करतं, भाजपचं का बरं कोर्ट मॅनेज केलं नाही? <clears throat> तिला पोटगी पण देऊ दिली नसती मग भाजपच्या सरकारने. मला सांगण्याचा उद्देश हा आहे की भाजपच्या सरकारवर नावं नका ठेवू त्यांना. ते सरकार कोणाच्याही अध्यात मध्यात नसतं, ते सरळ मार्गी आहे. हा, ते शरद बाबांसारखं नाहीये बरं का. शरद बाबा आहे ना, त्या दाते मॅडमचे वकील पण विकत घेतोय. रयत शिक्षण संस्थेतल्या दाते मॅडम आहेत ना त्या, त्या ज्या ज्या वकिलाला केस देतात ना तो वकील सुद्धा विकत घेतायत की तिची केसच घेऊ नको. आता त्यांची केस आहे ना मी सदावर्तेकडे दिली. हा, सदावर्ते मला म्हटलंय पर्याय नव्हता काय. अगदी ज्या गोष्टीसाठी ज्याला चांगलं त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. सदावर्ते तिला म्हटलं की तोच काय त्याचा बापही मला विकत घेऊ शकत नाही, म्हणला टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुम्हाला न्याय देणार म्हणजे देणार. असलं हे जे काय आहे ना चालू गौड बंगाल, वाईट विचित्र परिस्थिती महाराष्ट्रात मध्ये. कोण कुठली बया ही आली आहे महाराष्ट्रात आणि ही बायकांना म्हणती लढो आप लढो. <laughs> अगं बाई, आमचे संस्कार असे आहेत ना की माझ्या नवऱ्याने त्रास दिला ना तर मी माझ्या लेकी घेऊन बाहेर निघले. माझ्या जावेने माझ्या हिश्श्याचं घर विकलं, मला एक रुपया सुद्धा दिला नाही. मी नाही तिला काय, तिच्यावर ना केस केली ना काय.
आणि आतापर्यंतचं सगळं त्यांचं करत आले मी. हे संस्कार आहेत आमचे. ते लढवून हे करून काय, आता जर माझ्या मुलींना म्हटलं ना कुणी की बाबा तुमचा बाप, माझ्या मुली डायरेक्ट म्हणतात आमची आईच आमचा बाप आहे आणि आमची आईच आमची आई आहे, आम्हाला माहित नाहीये बाप. माझी माझी आई स्वतः त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे, मरू दे, तो म्हातारा झाल्यावर तुझ्या आईला सांभाळावंच लागणार, त्याला कोण सांभाळणार नंतर. माझ्या मुली म्हणतात तिला सांभाळूच देणार नाही आम्ही, कारण त्याने किती त्रास दिलाय ना आम्ही डोळ्याने बघितले. तुझे मुलं विरोधात जातात ग तुझ्या, ह्याच्यातच समजून घे ना काय तू, तू काय आहे. तू चांगली असती तर तुझे मुलं तुझ्यासोबत उभे राहिले असते. आज तुझे मुलं जर म्हणतायत की तू वाईट आहे, तूच त्यांच्या बापाला मारत होती, अगं हारली बाई तू इथं, तू करोडो रुपये जिंकशील करुणा शर्मा, परंतु ना तुला समाधान कधीच लाभणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू म्हणलीच आज मी समाधानी नाहीये, तुला पैसा हवाय, फक्त पैसा बास. ते लेकर म्हणतात की हिच्यामुळं आम्ही मानसिक, म्हणजे हिचं आहे ना, हिने आम्हाला सुद्धा मानसिक त्रास दिलाय, हिने आम्हाला सुद्धा, पोटच्या पोरांनी म्हणावं अगं इथंच हारली तू कोर्टात, मी म्हणते ना हायकोर्टामध्ये जिंकशील तू, हायकोर्टात सुद्धा जिंकशील तू आहे ना, पार सगळे तू प्रॉपर्टी पण देईल तुला तू, पण जिथं तुझे मुलं तुझ्या विरोधात गेले, बरं एक नाही दोघंही, मुलगा पण आणि मुलगी पण, हरली करुणा शर्मा तू तिथेच, अगं संपला तुझा विषय तिथेच, कसली लढाई तुझी? अगं नऊ महिने पोटात ठेवलंय तू त्यांना, कसं कसे काय मुलं विरोधात जातील का? तू म्हणते माझ्या मुलांवर प्रेशर, शक्य नाही, मुलं तुझ्याजवळ आणि प्रेशर तो बाप काय आणणार आहे? मुलांवर प्रेशर काय आणणार आहे बाप आणून आणून? अगं किती खोटं बोलती तू, म्हणते की धनंजय मुंडे काय अशा बायकांना सांभाळतो आणि त्याची पोरगी रेल्वेने जाते, लोकलनी धक्के खात. कधी गेली ती? जर लोकलनी धक्के खात गेली असती ना तर तू तिच्या सोबत गेली असती, तू व्हिडिओ बनवला असता, टाकला असता सोशल मीडियाला, हे बघा माझी मुलगी लोकलनी धक्के खात जाते. अगं तुझ्या मुलांना सोडवायला आणायला सुद्धा तिथं गाड्या आहेत, मी हे मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. किती खोटं बोलावं, किती खोटं बोलावं, कशासाठी? नऊ म्हणजे बायको अशी असती ना, बायको म्हणजे भारतीय नारी सांगते बरं का मी, किती नवऱ्याचं सुख समाधान बघत असते फक्त. हा, तिला फक्त नवऱ्याचं सुख आणि समाधान हवं असतं, बाकी तिला काही घेणं नसतं. माझा नवरा आहे ना सगळ्या संकटातनं बाहेर येऊ दे. माझ्या समोरचा किस्सा चाकणमधला, जी माझ्याकडे मी नेहमी बोलत असे ज्या भंगार माणसाबद्दल, त्याच्या बायकोने त्याला इतकी साथ दिली, तुम्हाला सांगते खरंच त्या बाईला सल्यूट आहे माझा.
याने दुसरं लग्न केलं, शिवाय तिची सही घेऊन खोटी तिच्याकडनं फसवून सही आणली स्टॅम्प पेपरवर की कुठली तरी जमीन खरेदी करायची, सही कर, त्या माऊलीनं केली. आणि इकडं ते प्रतिज्ञापत्र बनवलं की माझी या लग्नाला संमती आहे. आणि याने एका ऑफिसच्या पोरीसोबत लग्न केलं, तिच्या समोर, घराच्या समोर त्या पोरीला आणून ठेवलं. दररोज ती पोरगी बघत होती, रक्त जळत होतं तिचं, पण हा नीच माणूस, त्याच्यामुळे ती काहीच बोलत नव्हती. पण शेवटी एक दिवस तिचाही बांध सुटला. किती दिवस ना ती सहन करणार, इतकी हाणली ना तिने ती बाई. ह्या राजश्रीताई आहेत ना, ह्या गरीब आहेत. ह्या राजश्रीताई ना ते आमच्या चाकणची जी आहे का तशी पाहत होती, अशी मारली ना तिने की ती पळत सुटली, जिथून आली होती तिथंच गेली परत. हा लग्न पिगणं कोर्ट मॅरेज, स्वतः तिने डिवोर्सची केस टाकली तिथं. इतका नीचपणा केला याने, इतका नीचपणा. पण त्या माऊलीने त्याला कधीच सोडलं नाही, कधीच नाही. अगदी कमरेला पदर खोचून त्याच्यासाठी ती जिथं तिथं उभी राहिली. पण हे भंगार जाऊ ना, हे भंगारच, हे सुधारणार नाही. असे म्हणजे मी सांगते बायका कशा असतात बरं का, आमच्या महाराष्ट्रीयन स्त्रिया. हा, तर हे असं जे काय आहे हे फार खोटं थोतांड आज मीडियाने पण जनतेसमोर मांडलेलं आहे, फार चुकीचं आहे. हे नको असं व्हायला. खरं जे खरं आहे ते मांडा ना, जे खरं आहे ना ते मांडा. आणि बाई, ज्या फडणवीस साहेबांना वारंवार तू बदनाम करण्याचा प्रयत्न केले करते ना की फडणवीस का उसको उसके सिर पे हात है हमको, अगं त्या फडणवीसांचा जर सिर पे हात असताना तर तुझ्या बाजूने हे दोन लाख पण तुला मिळू दिले नसते त्यांनी. ती लोक कोर्टाच्या कायद्याच्या कामात नाही आडवी येते. आणि फडणवीसांचं नाव घेऊ नको सारखं सारखं सारखं. तुझी तुझी अवकातच नाहीये तू फडणवीसांचं नाव घ्यावं, तुझी लायकीच नाहीये तू फडणवीसांचं नाव घ्यावं. कळलं का बाई? तू पैशासाठी हपापलेली बाई दलिंदर. हा, त्या फडणवीसांच्या नावावर एक कुठं शॉप पण नाहीये, वर्कशॉप एखादं कुठं कंपनी चालू, ते तू नको त्या फडणवीसांचं नाव. फेसाळलेली बाई तू. ही म्हणते की जेल में रही हूं मैं, येरवडा के जेल में रही हूं मैं, तीन महिना जेल में रही, इतना महिना का राहिली? हा, तू त्या पोरासोबत लफडं करशील तर त्या पोराची बायको काय सोडणार का तुला? हिने लफडं केलं, जो पीए म्हणून कामाला ठेवला ना बघा तो चष्म्यावाला हिच्यासोबत आजच्या टीव्हीच्या बाईटमध्ये बघा दिसत होता सारखा, या त्या बाईचा संसार मोडला हिने, त्या पोराच्या बायकोचा, त्या पोराचा. इथं भोसरीच्या ब्रिज खाली अशी कुत्र्यासारखी तुडवली ना त्या पोराने, त्या पोराच्या बायकोनी दोघांना पण. आणि म्हणून ती केसमध्ये गेली होती आतमध्ये. काय संबंध नाही तिथं, म्हणते इसने मुझे अंदर डाला. आता तू त्या पोराच्या त्या त्या पोरीचा नवरा घेऊन हिंडती आणि ती मारणार नाही तर काय तुला? तिथं पण धनंजय मुंडे पण तुला लफडे करत फिर. आणि बाकीच्या त्या ज्यांच्या नवरे येत असेल किंवा मित्र असेल त्या पोरीने काय केलं की म्हणायचं की धनंजय मुंडेने केलं. अरे काय हं? आहे की नाही काय? जरा तरी लाज लज्जा. आणि ते पोरं बघतायत रात्रंदिवशीचं नाटक, म्हणून ते पोरं हिच्या विरोधात गेलेत. ते मुलं बघतायत रात्रंदिवशीचं नाटक म्हणून हिच्या विरोधात गेलेत मुलं की ही नालायक आहे, ही चांगली नाहीये, आमचा बाप चांगला आहे. हिने आम्हाला सुद्धा मानसिक त्रास दिलेला आहे. ज्या वेळेला हिचे भांडणं चालू होते त्यावेळेला हिने आम्हाला सुद्धा बाहेर काढलेलं आहे. ही बीडला घर घेती, ही बीडला घर घेती फ्लॅट आणि म्हणते की मेरे पास किस्ती भरने के लिए पैसे नहीं. पर बीड में किधर से लेती तू प्रॉपर्टी, कहाँ से लेती नहीं बीड में? काय बाई, आतापर्यंत ते वाल्मिक कराड त्याचा मित्र आहे. हा, ज्या वेळेला हे प्रकरण उघडकीस आलं त्यावेळेला म्हणली वाल्मिक वाल्मिक कराड त्याचा मित्र आहे बाबा. आज तर डायरेक्ट म्हणली उसने मुझे मारा. मग ज्या वेळेला हे संतोष देशमुखांचं प्रकरण घडलं तेव्हापासून तू का बरं नाही म्हणली आतापर्यंत मला वाल्मिक कराडने मारलं म्हणून? आज म्हणते मीडिया पण काय काय जोडावं, खरं भयंकर आहे. तर हरकत नाहीये. माझी विनंती आहे जनतेला की खरं जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त नको व्हायला. कुठलीही गोष्ट तिथपर्यंत येण्यासाठी फार वेळ लागतो आणि असं नाही हो, असं नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे ना, खरं असेल ना तर नक्कीच ते, पण मी डोळ्याने बघितलं आणि मी कधीही खोटं वागणार नाही. खरं सांगते, मी स्वतः एकेकाळी शिव्या देत होते धनंजय मुंडेला. मी किती शिव्या दिलेल्या आहेत त्या बाईसाठी, किती शिव्या दिलेल्या आहेत मी धनंजय मुंडेला, बघितलं असेल तुम्ही लोकांनी. मला खरं धनंजय मुंडेच्या एका कार्यकर्त्याचा एक फोन सुद्धा आलेला नाही. मला काय त्यांच्या कमेंट आल्या असतील चुकीच्या फेसबुकला, परंतु एका सुद्धा कार्यकर्त्याचा मला फोन कधीही आलेला नाही, कधीच नाही. किती मी त्याला म्हणजे हे केलं होतं त्या काळात मध्ये, जेव्हा हिने ते आरोप केले होते त्याच्यावर किंवा तिच्या ते काय बीडमध्ये जाऊन काय राडा झाला होता त्यावेळेला. पण ही बाई मात्र एक नंबरची खोटारडी आहे. आणि ही कशी खोटारडी आहे हे तिच्या पोटच्या पोराने इंस्टाग्रामला भली मोठी एवढी मोठी पोस्ट टाकली, म्हणजे तिथं ही हारलेली आहे. मी तुम्हाला काय सांगते की ही हजारो लढाया जिंकेल कोर्टामध्ये, पण जिथं तिच्या पोटची मुलं विरोधात गेले ना, संपला हिचा खेळ तिथेच, विषय संपलेला आहे. साईवाडे दादा म्हणूनच सांगते, मीडियाच्या बातम्या किती बघायच्या आहे आपल्यावर अवलंबून ठेवा. अक्षरशः मी सकाळी ती म्हणजे हिथं या बातम्या चालू आहे का म्हणून मी दुसरं काहीतरी बघायला जायची आणि पंधरा मिनिटांनी परत त्याच्यावर यायची की काय चालू आहे नवीन, काही हेडलाईन आली का, तर ते परत तेच दाखवत होते, परत तेच, परत तेच, परत तेच. जे इतकं मीडियावाल्यांनी बाबा काय सांगायचं, आणि सगळं खोटं खोटं खोटं. खरं काय आहे की कोर्टाने त्यांना आदेश, म्हणजे कोर्टाने पोटगी तिला मंजूर केली, पोटगी, आणि बाबा ह्याच्यानंतर तिला त्रास द्यायचा नाही असे आदेश दिले. ही म्हणते की नहीं बच्चों की वजह से मेरा मेरी बात होती है उनसे, होती है, हमारे दो बच्चे हैं हमारे.
फार भयंकर जे आहे तिचं हरकत नाहीये. तिचा एक जो व्हिडिओ फिरतोय ना, उद्या मी ते रेकॉर्डिंग मी ते ऐकवेन तुम्हाला आणि मग त्याच्यावर तुम्ही गेस करा की धनंजय मुंडेंनी हिला मारला असणार आहे का, का तिचा मुलगा जे म्हणतोय शिशू मुंडे की माझी आई माझ्या बापाला मारत होती हे खरं आहे. ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुमचं अगदी डोकं ठिकाणावर येईल. तर उद्या मी नक्की ते रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवेल की ही धनंजय मुंडेला कुठल्या भाषेत बोलते, त्याच्यावरून कळेल की खरंच ही बाई इतकी सभ्य आहे का, इतकी सभ्य आहे का ही बाई. चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. सगळ्यांना विनंती असेल, जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, जे जुने आहेत त्यांनी कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुमची लाईक फार महत्त्वाची आहे. तुमची लाईक माझं रीच वाढवती, तुमची लाईक दाखवती की माझे व्हिडिओ हे चांगले आहेत, तुम्हाला आवडतात आणि यूट्यूब हे पुढं पाड प्रसारित करत असतं, जास्त व्हायरल करत असतं माझे व्हिडिओ, मग त्यामुळं लाईक करा, लाईक फार महत्त्वाचे आहे. विनंती आहे तुम्हाला. रजा घेते.